आज आपण बनवणार आहे उकडीचे मोदक. त्यासाठी एक एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, एक नारळ घेतलाय, किसून घेतलाय, काजू बदाम हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय, इलायची आहे बारीक केलेली आणि थोडे मनुके आहेत. एक वाटी गूळ घेतलाय. आता आपण पहिल्यांदा गॅस पेटवूया, पाणी ठेवूया. एक ग्लास पाणी आहे, अर्धा ग्लास पाणी वतणार आहे हे बघा, आणि अर्धा ग्लास दूध, एक चमचा तूप टाकूया. झालंय आपलं दूध गरम, चांगलं उकळी आले दुधाला. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे पीठ आहे ना, एक वाटी पीठ हे टाकूया, त्याच्यात थोडं मीठ टाकूया चिमटभर. हे बघा, मिठाशिवाय चव नाही. आणि जे आपण गरम केलं होतं ना दूध, थोडं पाणी, ते सगळं मिक्स हे थोडं थोडं करून टाकूया. आता हे कालवून ना आपण ह्याला दहा मिनिटांना असं सोडून देऊया. दहा मिनिटांनी ना पीठ मळायला घेऊया, कारण का गरम आहे ना, तोपर्यंत पीठ आहे ना चांगलं मुरेल. दहा मिनिटं आपण याला झाकून ठेवू. आता आपण परत गॅस चालू करूया आणि कढई ठेवूया. गॅस बारीक करूया. त्याच्यात एक चमचा तूप टाकूया.
आता टाकूया खोबरं. खोबऱ्याचा किस आहे, चांगलं हलवून घेऊया. गॅस मिडियमच ठेवलाय मी. आता टाकूया गूळ. एक वाटी गूळ घेतलेला ना तो टाकूया. आता हे काजू बदाम बारीक केलेला ना ते टाकूया आणि मनुके. तुम्हाला मनुके टाकायचे असेल तर टाका, नाही तर नका टाकू. इलायची नंतर टाकणार आहे शेवटला. झालं आपलं सारण. त्याच्यात टाकूया थोडा मावा, थोडाच टाकलाय मावा. वा माव्याने पण ना छान चव लागते. झालं आपलं सारण तयार. आता याला थोडं गार करायला ठेवूया आणि नंतर आपण आता दहा मिनिटं झाले आपले. आता आपण पीठ मळून घेऊया चांगलं.
झालं आपलं पीठ मळून. बघा असं पीठ मळून घ्यायचं मऊसूद, म्हणजे ना मोदक बनवताना ना चिरा पडत नाही आणि मोदक छान होतात. आणि याला थोडं तूप लावायचं. आता आपण टाकूया इलायची. मी मगाशी सांगितलं होतं ना इलायची नंतर टाकणार. आता कालवून घेऊया. झाले इलायची मिक्स चांगले. आता आपण करायला घेऊया. पीठ घेऊया इकडे थोडं पीठ घेतले हे. तूप लावा किंवा पीठ लावा, मी पीठ लावते. आणि हळूहळू हळू ना असं हे करून घ्यायचं गोल. आपण सारण कसं भरतो ह्याचं पुरणाचं तसंच मध्ये जाळ ठेवायचं आणि बाजूने असं करून घ्यायचं. माझा पहिला पण एक व्हिडिओ गेलाय आंब्याचे मोदक, त्याच्यामध्ये मी दाखवलं होतं. अशा कळ्या पाडून घ्यायच्या. बघा ह्या दोन बोटं आणि हे तिसरं मध्ये असं, त्याच्यात बरोबर सारण. आणि ना हलक्या हाताने असं योगा झाला आपला मोदक तयार. दुसरा मोदकला आपण तूप लावणार आहे आणि पीठ आहे ना असं आतमध्ये. आता याच्यात भरणार आहे सारण. साच्याचे मोदक तयार. किती छान झाला. आता मोदक आपण उकळायला ठेवणार आहे. उकडीचे मोदक करायचे आहेत ना, मग उकळायला ठेवणार आहे.
म्हणून आपण त्याला स्टीमवरती ठेवणार आहोत.
हो
पाणी उकळायला गरम करायला ठेवलंय.
दाखवणार आहे मी, पण पहिलं हे तूप लावून घेते.
तूप लावपर्यंत आपलं पाणी तापतंय ना.
हो, ते मोदक ठेवूया आपण.
हे साच्यामधले मोदक आहे,
आणि जे मोठे आहेत ते हाताने आणि छोटे ते
हाताने केलेले मोदक आहे, साच्यातले
साच्यामधले. आता आपण ह्याला केसर लावूया. अशी ह्याला वरती टोकावरती केसर लावून घ्यायचे.
केसर लावूया इथे
अशाच प्रकारे आपण आहे ना सर्व मोदकांना आहे ना केसर लावून घेऊया. पाणी आपलं गरम झालंय. आता आपण ह्याला स्टीमिंगला ठेवूया मोदक. बघा, सर्वांवरती असं केसर लावून घ्यायचं टॉपला. आता आपण ह्याला किती वेळासाठी ठेवणार मम्मा?
पाच मिनिटासाठी.
पाच मिनिटासाठी.
हो,
पाच मिनिटांनी आपले मोदक तयार होतील.
झाले आपले उकडीचे मोदक बनवले. आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे, त्यासाठी गॅस चालू केलाय.
जे काय ते नंतर सांगेल. भाऊ, स्टार्टिंगला मी खूप थोडा एक्सायटेड होतो जेव्हा मुंबईमध्ये होता, कारण ऋतूसोबत मी कधी बोलत नव्हतो.
पहिल्यांदा चार चमचे तूप टाकूया.
पूर्ण मंथ मी ऋतूसोबत बोललो नाही. आणि त्याच्यानंतर असं होतं की मी थोडा एक्सायटेड होतो की ठीक आहे यार, आता माझे आणि ऋतूमध्ये जे काही अनबन चालू आहे तो उसमें थोडासा मैं उसको जेलस फील करातो अँड ऑल. पण स्टार्टिंग केल्यानंतर मला असं वाटलं की नाही यार, मला नाही असं करायचं.
गॅस मिडियमच ठेवायचा, फास्ट नाही करायचा. मी कढई गरम करण्यासाठी गॅस फास्ट केला होता.
आणि त्याच्यानंतर मी काही बोललो, तीन चार दिवस माझे वेगळे होते. मी ना ऋतूसोबत जास्त बोललो, काही नाही बोललो. मतलब वो माझं झालंच नाही तसं ते स्टार्टिंगचे तीन चार दिवस.
आता त्याच्यात टाकूया एक वाटी गव्हाचं पीठ,
म्हणजे तुम्ही आर्यासोबत जेल झालात का?
चाळून घेतलेलं पीठ आहे.
हो, स्टार्टिंगला. स्टार्टिंग हां, स्टार्टिंगला मी आर्यासोबत काही बोललो नाही, पण आर्याने जेव्हा मला बघितलं, मी खूप पॉकेटमध्ये याद आली.
बारीक गॅसवर ना चांगलं भाजून घ्यायचं पीठ.
त्यानंतर आर्या आर्याने मला खूप सपोर्ट केला. आणि संपूर्ण घराने तुम्हाला सपोर्ट केला? हो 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 भाऊ, संपूर्ण घराने सपोर्ट केला मला आणि thanks so much. मी सगळ्यांचा सगळ्यांनी सपोर्ट केला भाऊ, कारण मी खूप त्रास होत होता मला, कधी इतकं झालं नाही पण. हो हो भाऊ, झालं का? हो. आर्या, तुम्हाला काय वाटलं?
ह्याला चांगलं आहे ना लाल होईपर्यंत चांगलं भाजून घेऊया.
की तुम्ही एक्सायटेड होता. Yes, correct.
झाले पाच मिनिटं, मी झाकण काढलंय. बघा झाले आपले मोदक तयार.
उकडीचे मोदक रेडी झाले.
हे आपलं गव्हाचं पीठ छान भाजलंय.
मला आठवड्याच्या
आता त्याच्यात एक चमचा चण्याचं पीठ टाकूया, एकच चमचा आहे बघा.
त्याआधी अभिजित, पाय कसं आहे? तर उठता उठता काल डॉक्टरकडे आलेलो,
याला पण चांगलं भाजून घेऊया.
त्यांनी पण तर प्रकृती आधी चांगली आहे. काळजी घ्या आणि व्यवस्थित रिकवर व्हा. आता मला सगळ्या सदस्यांना विचारायचं,
मला तुपाची गरज नाही वाटली म्हणून मी तूप नाही टाकलं.
त्या खुर्चीचा काय करणार जी अरबाज यांनी आपल्याला दिली?
इकडे मी ठेवला होता ना खवा, तो टाकूया आपण.
वा, कोणीच बोलत नाही. हा, कळलं. खुर्चीला किती खुले असतात? त्या घरात फक्त अरबाज यांना त्या खऱ्या आहेत त्या खोट्या आहेत हे जाणून घेण्यासाठी मला अरबाज यांना विचारायचं आहे. अरबाज, तुम्हाला निकी आणि अभिजित यांच्या मैत्रीचा
त्याला चांगलं भाजून घेऊया.
भाऊ, स्टार्टिंगला सोबत होतो ना, तर जे काही गोष्टी निक्की आणि माझे होते ना पर्सनल लाईफ, आम्ही दोघं जे काही केलं आम्ही दोघांनी, ठीक आहे, तर तिकडे ना मला निक्कीचे एफर्ट नाही दिसले होते.
हवा ना.
त्याच्यानंतर जेव्हा तो बंधन झाला आणि तो जे काही आम्ही निक्कीसोबत करत होतो ना, तो पूर्ण निक्कीसाठी करत होतो. निक्की सेम गोष्टी अभिजितसाठी करत होती. तर मला असं वाटलं की तो मेमरी नाही. या घरात तुम्ही आलात, तुमची आणि निकीची भेट इथे झाली. एक महिना आता झाला. या महिन्याभरात तुम्ही जे काही निकीबरोबर वेळ घालवला, टाइम स्पेंड केला, जे काही तुमच्या दोघात बोलणं झालं असेल, जी काही केमिस्ट्री असेल, त्याच्यात तुमच्यावर वागल्या असतील, त्यांना काय तुम्ही स्वतःचा हक्क, स्वतःचा अधिकार समजता की निकीनी फक्त कसं तुमच्या बरोबरच?
साखर घेतली मी तीन चमचे. त्याच्यात खवा पण टाकलेला ना म्हणून जास्त साखर नाही टाकली. तीन चमचे साखर आहे.
मला राग येईल, हिला घेऊन जावा, हिला घेऊन जावा इथून, मला राग येईल, मला राग येईल.
मिक्स बारीक करून नाही घेतली मी मिक्सरमध्ये,
राग आलाय का?
असेच टाकले.
अहो, गेल्या आठवड्यात तुम्ही म्हणाला होता
काय होतं माहिती आहे का, साखर टाकली ना अशीच म्हणजे वितळती पण आणि पीठ पण चांगलं भाजून निघतं साखर वितळूपर्यंत.
की तुम्ही कमिटेड आहात. मग आता इथे याचा अर्थ काय आहे?
चांगलं हलवून घ्या. ते मगाशी मी पीठ मळायला मळलं ना, त्यावेळी मी थोडं दूध ठेवलं होतं, ते आता ह्याच्यात टाकूया थोडं. झालं आपलं सारण भाजून. आता गॅस करूया बंद आणि ह्याचे मोदक करायला घेऊया. थोडं गार होऊ द्या, गरम गरम नाही करायचे. ह्याचं आपलं सारण तयार झालेलं आहे. हे थोडा कलर आहे हिरवा, थोडा ह्याच्यात टाकणार आहे मी आणि याला थोडं कालवून घेणार आहे. झाला कलर टाकून झाकण भरूया. झाकण भरूया, सारं आहे.
फर्स्ट ग्रीन कलर भरूया.
हम्म मग अशी केलेलं ना सारण, त्यातलं मी थोडं सारण ठेवलं होतं साईडला ह्याच्यात भरायला, ते भरूया. आणि हे बाकीचं हे नंतरचं हे उरलेलं हे भरूया
गोल्डन.
गव्हाच्या पिठाचं काढून घेऊया. हे बघा, झाले आपले उकडीचे मोदक तयार आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेले मोदक. बनवून बघा, खाऊन सांगा.
गणपती.
गणपती बाप्पा मोरया.